छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. विविध उपक्रम आणि कार्यक्रमांद्वारे शिवजयंती होत आहे साजरी. बलशाली, आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रेरणादायी असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिवरायांना आदरांजली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जुन्नरमधल्या किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सव साजरा. राज्यभरातून शिवप्रेमी दाखल. राज्यातले गडकिल्ले मंदिरांसारखेच पूजनीय, किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अतिक्रमण हटवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिवनेरीवर ग्वाही. शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन. पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह 20,000 युवक सहभागी. कतारचे अमीर आणि त्यांच्या शिष्टमंडळासाठी राष्ट्रपती भवनात स्नेहभोजन. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ होत असल्याबद्दल राष्ट्रपतींनी व्यक्त केलं समाधान. भारत कतारमध्ये एकूण 7 करारांवर स्वाक्षऱ्या. LNG पुरवठ्यासंदर्भात महत्त्वाचा करार. कतार 20 वर्ष भारताला वार्षिक 7.5 दशलक्ष मेट्रिक टन LNGचा करणार पुरवठा. देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी स्वीकारला पदभार. मतदान हे राष्ट्र उभारणीचं पहिलं पाऊल, नागरिकांनी मतदान करण्याचं नव्या आयुक्तांचं आवाहन. आज ठरणार दिल्लीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या आजच्या बैठकीत होणार घोषणा. उद्या शपथविधी. युक्रेन रशिया संघर्ष समाप्तीसाठी वाटाघाटी करण्यासाठी अमेरिका रशियाकडून पथकं नियुक्त. युक्रेनच्या सल्ल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाऊ शकत नाही, झेलेन्स्की यांनी केलं स्पष्ट. आणि 9व्या ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात. भारत बांगलादेश लढत उद्या. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत.